राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार मंत्री जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनातून, संकल्पनेतून आणि प्रेरणेतून आज आपण या जामनेर तालुक्यामध्ये सर्व महसूल मंडळात महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 25 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे महसूल मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे आपण राबवत आहोत. आजचं हे शिबिर आपण जामनेर महसूल मंडळासाठी या माळी समाज मंगल कार्यालयाच्या आवारामध्ये आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आपणाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या माजी नगराध्यक्ष नगर परिषद जामनेर आदरणीय साधनाताई महाजन, आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय जितेंद्र पाटील, सचिव जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी बाविस्कर, तालुकाध्यक्ष जामनेर शहर श्री रवींद्र झालटे, तालुकाध्यक्ष जामनेर पश्चिम श्री कमलाकरजी पाटील, यानंतर श्री श्रीराम महाजन, नगरसेवक श्री बाबुराव हिवराळे, नगरसेवक आतिश झालटे, तसेच मंत्री महोदयांचे स्वीय सहाय्यक श्री दीपकजी तायडे, नगरसेवक कैलासजी सुरवडे, तसेच सर्वच विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी कर्मचारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या शिबिराच्या अनुषंगाने 25 एप्रिल 2025 ला शासनाने जो शासन निर्णय याच्यामध्ये पारित केला, सर्व जे शासन आहे हे तालुका स्तरावरच कार्यालय, विभाग प्रमुख यांनी गाव पातळीवर, ग्रामीण स्तरावर पोहोचावं आणि नागरिकांच्या अडीअडचणी, तक्रारी किंवा प्रलंबित कामं जी आहेत तर ही एकाच छताखाली आपल्याला कशा पद्धतीने पूर्ण करता येईल, तर या दृष्टीने शासनाने अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून सुरू केलेला आहे.
आपल्या जामनेर तालुक्यामध्ये एकूण 10 महसूल मंडळ आहेत आणि आजचा जो आपण कार्यक्रम घेत आहोत, 9वा कार्यक्रम आहे हा. आपण 9वं महसूल मंडळ आपण जामनेर याच्यामध्ये निवडलेलं आहे आणि शेवटचं आपलं 10वं मंडळ फत्तेपूर याचा कार्यक्रम आपण 12 तारखेला गुरुवारी ठेवलेला आहे. शासनाने शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये, म्हणजे आपलं आर्थिक वर्ष, महसुली आर्थिक वर्ष जे आहे ते 31 मार्च 2026 पर्यंत आहे. तर आपल्याला या प्रत्येक महसूल मंडळामध्ये आपल्याला प्रत्येकी 4-4 शिबिरं घ्यायचे, दर 3 महिन्याला एक शिबिर प्रत्येक मंडळात. म्हणजे वर्षभरामध्ये आपल्या जामनेर तालुक्यात प्रत्येक महसूल मंडळात 4 शिबिरं होणार आहे आणि अशी वर्षभरामध्ये एकूण 40 शिबिरं आपण या ठिकाणी घेणार आहोत. या 40 शिबिरांचा उद्देश काय आहे? तर उद्देश याच्यामध्ये हाच आहे, जो मुख्य घटक या शिबिराच्या माध्यमातून शासनाने निश्चित करून दिलेला आहे आपल्याला, तर यामध्ये सामान्य नागरिक हा याच्यामध्ये पहिला घटक आहे, दुसरा घटक हा विद्यार्थी आहे, तिसरा घटक हा शेतकरी आहे आणि चौथा घटक हा महिला वर्ग आहे. तर या 4 घटकांच्या अनुषंगाने विविध शासकीय विभागाच्या ज्या वेगवेगळ्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, तर या सर्व योजनांचा लाभ हा एकाच छताखाली सर्व विभागाकडून त्या संबंधित नागरिकांना व लाभार्थ्यांना मिळावा, हा शासनाचा यामध्ये एक अतिशय स्तुत्य असा हेतू आहे. मागे झालेल्या 8 शिबिरांचा जर आपण विचार केला तर साधारणतः प्रत्येक शिबिरामध्ये आपण किमान 600 ते 700 लाभार्थ्यांना लाभाचं वाटप आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. आणि साधारणतः प्रत्येक शिबिरामध्ये आपल्याकडे 1200 ते 1500 व्हिजिटर्स किंवा अभ्यागत हे शिबिराच्या ठिकाणी येतात. शिबिराच्या ठिकाणी संबंधित विभाग प्रमुख असतील, संबंधित अधिकारी असतील, संबंधित कर्मचारी असतील, त्या संबंधित लाभार्थ्यांची जी अडचण आहे ही संक्षिप्त रूपामध्ये आम्ही त्या ठिकाणी ऐकून घेतो आणि त्याचं निराकरण जर त्या संबंधित लाभार्थ्याची अडचण अथवा तक्रार किंवा त्याचं जे काम आहे ते शिबिराच्या ठिकाणी जर आपल्याला निर्गत करणं शक्य होत नसेल तर किमान एक 8 दिवसाचा कालावधी आम्ही त्याच्यामध्ये देतो आणि वॉर फुटिंगवर काम करून आपण त्या लाभार्थ्याचं काम 100% मार्गी लागेल अशा हिशोबाने त्यामध्ये सकारात्मक प्रयत्न हे सर्व विभागांकडून यामध्ये होत आहे. आता या शिबिराच्या अनुषंगाने फोकस केलेला आहे, तर या योजनांच्या अनुषंगाने थोडीशी मी माहिती यामध्ये देतो.
आपण पाहत आहात, विशेष सहाय्य योजना आहे, संजय गांधी योजना आहे. या योजनेच्या बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या तक्रारी या काही दिवसांपासून आपल्याकडे प्राप्त होत आहे. साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून प्रत्येक लाभार्थ्यांना जो दिलेला लाभ आहे, म्हणजे पेमेंट जे तुमचे दरमहा खात्यावर वर्ग होतात, तर हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्कीम अंतर्गत डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा होतात. आता हे पेमेंट यापूर्वी आपण कशा पद्धतीने जमा करत होतो, तर शासनाकडून तहसीलदारांच्या खात्यावर ही रक्कम यापूर्वी येत होते. आपण लाभार्थ्यांची यादी तयार करत होतो आणि लाभार्थ्यांचा बँक निहाय चेक तयार करून आपण तो चेक बँकेमध्ये पाठवत होतो आणि मग तो चेक बँक क्लिअर करायची आणि लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे वर्ग व्हायचे. आता ही जी पद्धत आहे, तर ही पद्धत पूर्णतः बंद झालेली आहे शासनाकडून. फेब्रुवारीमध्ये शासनाने याच्यामध्ये एक शासन निर्णय काढला आणि सर्व जे पेमेंट आहे, म्हणजे मंजूर केलेले लाभार्थी यांचं संपूर्ण पेमेंट हे शासनाकडून डायरेक्ट शासनाच्या खात्यावरच आता वर्ग होतंय. मग याच्यासाठी काही नॉर्म्स शासनाने याच्यामध्ये निश्चित करून दिलेले आहेत. मग त्यामध्ये काय महत्वाचं आहे याच्यामध्ये, आता ज्याही लाभार्थ्यांचे आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः 4,500 लाभार्थी असे होते मागच्या 20 मेला की ज्यांचं फेब्रुवारी महिन्यापासूनचा पेमेंट हा त्यांच्या खात्यावर जमा झालेला नव्हता. तर मग त्या लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये तहसील कार्यालयामध्ये खूप गर्दी व्हायची. दररोज साधारणतः 150-200 लाभार्थी हे आपल्या पगारांच्या समस्या घेऊन त्या ठिकाणी येत होते. ती फिगर आपण कमी करत करत 4,500वरून आता आपण ती फिगर 2,000वर आणलेली आहे. म्हणजे आता आपल्या तालुक्यामध्ये फक्त 2,000 लाभार्थी असे शिल्लक आहेत की ज्यांचं आधार हे अपडेट नाही किंवा त्यांचा आधार हे कोणत्या एका बँक खात्याशी अटॅच नाही किंवा त्यांचा आधार हे त्यांच्या मोबाईल क्रमांकाला लिंक नाही. म्हणजे पेमेंट हे या 2,000 लाभार्थ्यांचं पेमेंट का येत नाहीये, तर त्याला या तीन अडचणी आहेत. तर त्यांचं बँक खातं हे त्यांच्या आधारशी लिंक नाहीये, आधार कार्ड त्यांनी अपडेट केलेलं नाहीये किंवा त्यांचा मोबाईल क्रमांक त्या खात्याशी किंवा आधार कार्डशी लिंक नाहीये. तर हे करण्यासाठी आपण आजच्या या शिबिरामध्ये, तसेच आता ज्या गावांमध्ये या लाभार्थ्यांची शिल्लक लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे तर त्या गावाच्या ठिकाणीच आता आम्ही शिबिरं घेतो आहोत. म्हणजे हे जे 2,000 लाभार्थी आहेत तर हे आपल्याला पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही हे 2,000 शिल्लक लाभार्थी देखील आम्ही संपवत आहोत. म्हणजे सर्व लाभार्थ्यांचं 100% आधार अपडेशन, 100% आधार लिंकिंग आणि 100% मोबाईल लिंकिंग करण्याचं काम हे आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे.
का नेतृत्व नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाने आयोजित आजच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत या समाधान शिबिराला उपस्थित आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू माननीय जितूभाऊ, ज्यांनी हे अभियान फक्त कागदावर न ठेवता खऱ्या अर्थाने समाजासमोर नेलं, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अत्यंत सूक्ष्म असं नियोजन करून ज्यांनी हे अभियान आपल्या पूर्ण मतदारसंघात राबवत आहेत, ते आपल्या तहसीलचे तहसीलदार साहेब माननीय आगळे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष जामनेर शहराचे रवींद्रभाऊ जालटे, त्यानंतर पश्चिम विभागाचे अध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष आमचे कमलाकर भाऊ, ज्येष्ठ नेते श्रीरामनाना महाजन, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्ह्याचे महामंत्री आतिशभाऊ जालटे, माजी नगरसेवक दीपकभाऊ तायडे, बाबुरावना हिराडे, कैलास भाऊ नैरवाडे, कैलास भाऊ पालवे, शरीफ मुनसारी, खलील भांजा, मंचावर उपस्थित सर्व अतिथी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे ते सगळे आमचे जामनेरचे नागरिक, माता बंधू भगिनी, सगळ्या विभागाचे कर्मचारी, अधिकारी, पत्रकार मित्रांनो, खरं तर या अभियानाचं, या शिबिराचं गांभीर्य हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. साहेबांनी सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपल्या जनतेला जे काय आवश्यक आहे ते या शिबिराच्या माध्यमातून देण्यासंदर्भातल्या मार्गदर्शन, विस्तृत मार्गदर्शन ऑलरेडी आपल्याला केलेलं आहे. त्यामुळे त्या विषयात मी जाणार नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे की जर का साधं रेशन कार्ड काढायचं असेल तर मग त्या तहसीलच्या खेट्या, मग तिथे जा, आमचा पगार पडत नाही आहे, मग ते आपल्याला माहीतच नसतं आधार कार्ड लिंक आहे का नाही आहे, मग कोणत्या तरी एजंटला भेटा आणि मग तो एजंट आपल्याला काहीतरी पैशाची मागणी करतो, चार ठिकाणी तुम्ही फिरता आणि मग त्या हेलपाट्या होऊनही काम होत नाही. अशा अनेक समस्या तहसीलच्या संदर्भात असतील. तशा समस्या आपल्या पंचायत समितीच्या अनेक विभागाच्या संदर्भातल्या आहेत. परंतु ह्या सगळ्या समस्याला तोंड देत असताना नागरिक हा त्रस्त होतो, ते होऊ नये हे जर का जाणणारं सरकार कोणाचं आलं असेल तर ते माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचं सरकार आलं. ज्या सरकारात आपले नेते गिरीशभाऊ मंत्री आहेत आणि मग या सरकारने निर्णय घेतला की अशा पद्धतीचं समाधान शिबिर आपण राबवायचं.
शासन आपल्या दारी हा त्यामागचा उद्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या शिबिराच्या माध्यमातून व्यक्त केला आणि हा हे शिबिर सगळीकडे होत आहेत. खऱ्या अर्थानं शासनाच्या संदर्भातल्या ज्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण करत असताना नागरिकांच्या सुविधा निर्माण व्हाव्यास, नागरिकांना त्रास होऊ नये, हा त्या शिबिराच्या मागचा खरा उद्देश मला असं वाटतं आहे. आणि तो आपल्या तालुक्यात अत्यंत तंतोतंत पाळला जातोय. अनेक ठिकाणी तो शिबिरं झाली, जवळपास 9 ठिकाणी तुम्ही ते शिबिर केली, तर 10वं शिबिर आपल्या इथलं जामनेरचं आहे. आणि या प्रत्येक शिबिराचं साहेब भाऊ रिपोर्टिंग घेत आहेत की खऱ्या अर्थानं नागरिकांना सुविधा मिळत आहेत की नाही, त्यांचे कामं होत आहेत की नाही. आपण असं म्हणतात, गाढ फिरत्या आबाळी तिचं चित्त पिलापाशी, तसं आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाचं काम झालं पाहिजे हा उद्देश नेहमी गिरीश भाऊंचा असतो. आणि म्हणून त्या झालेल्या प्रत्येक शिबिराचा आढावा आपल्या माध्यमातून असेल, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, भाऊ सातत्यानं घेत असतात. मला सांगताना आपल्याला आनंद होतोय की आता केंद्रात माननीय मोदी सरकारला देखील 11 वर्षे, यशस्वी 11 वर्षे पूर्ण झालेली आहेत. मोदी सरकारच्या योजनांच्या बाबतीत आपण पाहत असाल, पंतप्रधान सन्मान किसान योजनेच्या माध्यमातून असेल, पंतप्रधानच्या आपल्या घरकुलाच्या योजनेच्या माध्यमातून असेल, पंतप्रधान घरकुल योजनेच्या माध्यमातून उज्ज्वल गॅस असेल, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून अनेक योजना आहेत की त्या आपल्या सामान्य नागरिकांना लाभ देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतायत. परंतु त्या योजनांना कागदपत्रासाठी ज्या पद्धतीने तहसीलमध्ये, ज्या पद्धतीने आपल्या पंचायत समितीमध्ये फिरावं लागतंय, ती हेलपाटे आपल्याला होऊ नये याच्या खऱ्या अर्थानं या शिबिराच्या माध्यमातून ते सगळे काम करण्याचा प्रयत्न शासनाचा आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे शिबिर आपले होत आहेत. खऱ्या अर्थानं आपल्याला माझी विनंती आहे की नागरिक सुद्धा जागरूक राहायला पाहिजे. अनावश्यक कोणीतरी दलाल तुमच्याकडे येतो, तो चार भूलथापा पाडतो, तो तुम्हाला पैशाची मागणी करतो आणि माझं काम याचं बाजूला झालं आणि माझं लवकर झालं पाहिजे या स्वार्थापोटी आपण त्याला पैसे देतो, हे आता बंद झालं पाहिजे. कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. शासन आपलं काम करण्यासाठी तत्पर आहेत, आपले अधिकारी वर्ग तत्पर आहेत, सगळे डिपार्टमेंटचे माणसं इथे बसलेले आहेत. परंतु आपण विश्वास न ठेवता, शासनावर विश्वास न ठेवता रिकाम्याच लोकांच्या नांदी लागतो आणि म्हणून आपली फसगत होते. ते होऊ द्यायचं नसेल तर या शिबिराच्या माध्यमातून आपण या सगळ्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी आपल्याला एकाच ठिकाणी सगळं एकाच छताखाली सगळं आपल्याला मिळतं आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आपल्या पाठीशी देवाभाऊंचं, गिरीशभाऊंचं शासन मोठ्या ठामपणे उभं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून अगदी चांगले कामं आपले सुरू आहेत आणि त्याच्यासाठी आपले नगरसेवक असतील, त्या त्या ठिकाणचे अधिकारी असतील, ते अत्यंत उत्कृष्ट समाजात मिसळून काम करतायत. त्यांच्यापर्यंत जरी आपण आपल्या समस्या दिल्या तर मला असं वाटतं की आपला त्रास होणार नाही. आपण आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो व माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.